नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर यंदाच्या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला जान्हवी हिची फारच जोरदार शाळा घेताना रितेश भाऊ दिसणार आहेत. रितेश सर जान्हवीला बोलले आहेत, तुम्ही घरामध्ये कोणत्या प्रकारची भाषा वापरतात हे तुम्हाला तरी माहीत आहे का? जान्हवी, कॅप्टन्सी टास्कमध्ये तुमचा तुमच्या बोलण्यावर कंट्रोल नसतो. बरं मला एक सांगा, तुम्हाला बिग बॉसने काही स्पेशल पॉवर दिली आहे का? केव्हा तुला दाराच्या बाहेर काढेन तुला समजणारही नाही, अशी धमकी तुम्ही सगळ्यांना देत असतात. हे किती योग्य आहे हे तुम्हीच मला सांगा. ही दादागिरी मला इथे चालणार नाही. अहो जान्हवी, मागच्या धक्क्यावर मी निकीला तिच्या बोलण्यावरून रागावलं तेव्हा तुम्ही ऐकले नाही वाटतं. तुम्ही पण तेच केलं. आता टास्कमध्ये वर्षाताईंची अक्कल आणि लाज तुम्ही काढली. आर्यासोबत भांडण तुमचं झालंय जान्हवी, वैभव आणि अरबाज यांचं नाही. तुम्ही सतत त्यांच्यावर रागावत असतात की ते आर्याशी का बोलतायत, परंतु त्यांनी कोणाशी बोलायचं हा त्यांचा प्रश्न आहे, त्यात तुम्ही पडत जाऊ नका. तुम्ही आता बिग बॉस मराठीच्या घरात आहात, जरा स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवायला शिका. तर अशा प्रकारचं बोलणं आपल्याला यंदाच्या भाऊच्या धक्क्यावर बघायला मिळणार आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.